नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रांनो, S M H tech अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पॉलिटेक्निकमध्ये तुम्ही प्रवेश तर घेतला, प्रवेश घेतल्यानंतर कॉलेज सुरळीत चालू झालं, बरेचसे विद्यार्थी कॉलेजला जात आहे. पण कॉलेजमध्ये गेल्यानंतर काही प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे की सर आता कोणते कोणते साहित्य है ना, कोणते कोणते बुक्स आम्हाला घ्यायचे आहे, कोणते कोणते स्टेशनरी लागते आणि काय काय लागणार सर, याबद्दल थोडंसं तुम्ही सांगा. ठीक आहे, तर आजच्या या सेशनमध्ये आपण पाहणार आहे तुम्हाला लागणारे साहित्य. चला तर आपण पाहू कोणते कोणते साहित्य आपल्याला लागणार आहे. Polytechnic first semester complete material list या मध्ये दिलेली आहे. ही जे पीडीएफ आहे हे पीडीएफ तुम्हाला आपल्या ऍपमध्ये मिळून जाईल. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपला ऍप इन्स्टॉल केलं नाही ते आपला ऍप इन्स्टॉल करा. पंधरा ऑगस्ट पर्यंत सर्वांना फ्री लेक्चर मिळत आहे. पंधरा ऑगस्ट पर्यंत तुम्ही बिंदास पाहू शकता, नो प्रॉब्लेम. त्याच्यावरून तुम्ही ऍप डाउनलोड ऍप आपल्या ऍप्लिकेशन वरून तुम्ही नोट्स डाउनलोड करू शकता, एमसीक्यू क्वेश्चन्स आणि मॉडेल आन्सर क्वेश्चन्स जे आहेत ते लिहू शकता, पाहू शकता, व्हिडिओ तुम्ही रिव्हिजन करू शकता, प्रॅक्टिसही करू शकता. प्रथम वर्षाच्या प्रथम सेमेस्टरला म्हणजे पॉलिटेक्निकच्या प्रथम वर्षाच्या पहिल्या सेमेस्टरला विद्यार्थ्यांना लागणारे साहित्य, बुक, स्टेशनरी टूल्स खालीलप्रमाणे आहे. हे लिस्ट शाखांसाठी कॉमन आहे, सर्व शाखांसाठी कॉमन आहे. इलेक्ट्रिकल असो, मेकॅनिकल असो, सर्व ब्रांचसाठी हे कॉमन आहे. ठीक आहे, पण शाखेनुसार काही गोष्टी बदलतात. आता बुक्स पहा, बेसिक मॅथमॅटिक्स, बेसिक मॅथमॅटिक्स हे एक बुक्स आहे, त्याच्यासाठी तुम्ही पब्लिकेशन वापरू शकता. टेक नॉलेज पब्लिकेशन आहे समीर शहाच. ठीक आहे, त्याच्यानंतर हे जे मॅथमॅटिक्सचे बुक आहे, हे मॅथमॅटिक्सचे बुक्स तुम्हाला असं दिसेल. बुक्स तुमच्या समोर मी दाखवतो. मॅथमॅटिक्सचे जे बुक्स आहे, बुक्सचं जे चित्र आहे तुम्हाला असं दिसेल है ना, असं त्याच्यावरती टेक्नॉलॉजी लिहून राहील आणि इथं राहील मॅथमॅटिक्स. ठीक आहे, तर असे बुक्स तुम्ही डाउनलोड करू शकता आणि विकत पण घेऊ शकता. पण बुक्स विकत घेत असताना लक्षात ठेवा, तुमच्या जवळच्या जवळच्या स्टोअरमध्ये तुम्ही हे बुक्स विकत घ्या. अकोला, अमरावती जर तुम्ही असाल किंवा नागपूरमध्ये असाल, हिंगोली असाल, तर इथे बुक स्टोअर असतात, जनरल बुक स्टोअर असतात. त्या बुक स्टोअर मधून खरेदी करा, तुम्हाला त्याच्यावरती दहा पर्सेंट पंचवीस पर्सेंट सूट मिळेल. आणि तुम्ही जर ऑनलाईन खरेदी केला तर ऑनलाईन मध्ये एकही रुपयाला तुम्हाला डिस्काउंट मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर पहिला मॅथमॅटिक्स हे चारशे पंचवीस रुपये त्याचा रेट आहे, तो कमी याच्यामध्ये येते तुम्हाला. त्याच्यानंतर बेसिक सायन्स, केमिस्ट्री आणि फिजिक्स ह्या दोन्ही लागतील. एक केमिस्ट्री लिहिलेला इथं, एक फिजिक्स लागेल. तर फिजिक्स आणि केमिस्ट्री वेगळे वेगळे येते, ते एकशे पंच्याण्णव ते दोनशे पर्यंत याची किंमत आहे. ठीक आहे, टेक्नॉलॉजी पब्लिकेशनचा घेऊ शकता तुम्ही. कम्युनिकेशन स्किल इंग्लिश जे आहे ते तीनशे पंचवीस रुपयाला मिळेल तुम्हाला. इंजिनिअरिंग ग्राफिक्स तुम्हाला घ्यायला लागतील, फंडामेंटल ऑफ आयसीटी, एवढे बुक तुम्हाला घ्यायला लागतात. ठीक आहे, आता हे बुक्स जे आहेत हे कॉलेजचे सर लोक आहेत, ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतील. टेक नॉलेज हे सर्वात जास्त फेमस पब्लिकेशन आहे, निराली पण पब्लिकेशन आहे, पण सर्वात जास्त फेमस जे आहे ते टेक नॉलेज आहे.
त्याच्यानंतर जर समजा तुम्ही बेसिक सायन्सचा क्लास लावला असेल, ठीक आहे, किंवा मॅथमॅटिक्सचा क्लास लावला असेल तर तुम्हाला नोट्सची काही म्हणजे पुस्तकाची बुक्सची काही घ्यायची गरज नाही. ज्याचा क्लास लावला असेल त्याच्या नोट्स आपल्याकडे अवेलेबल असतात, त्याच्यामुळे त्याची काही बुक्स घ्यायची गरज नाही. ठीक आहे, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही अवेलेबल असतात. कॉल लक्ष द्या, शैक्षणिक पुस्तकासाठी सूचना आहे, कॉलेज किंवा शिक्षण शिक्षक, ठीक आहे, कॉलेज किंवा शिक्षक ज्या पब्लिकेशन सुचवतात तीच घ्या. जसे टेक्नॉलॉजी आहे, निराली आहे, विजन आहे, सक्सेस पब्लिकेशन आहे. कॉलेजमध्ये तुम्ही तुमचे जे लेक्चरर लोक आहेत ते तुम्हाला समजून सांगतील की तुम्ही कोणतं बुक घ्या. पण तसं सहजा सहसा कोणतंही कॉलेज तुम्हाला सांगत नसते की हे बुक घ्या ते बुक घ्या. पण सर्वात जास्त फेमस जे बुक आहे ते आहे टेक टेक्नॉलॉजी पब्लिकेशन. ठीक आहे, आता हे जे एक बुक आहे अशा पद्धतीचं दिसते तुम्हाला, इंजिनिअरिंग ग्राफिक्स इथं लिहून असते. हा जो स्कीम आहे हा आय स्कीमचा आहे, इथं तुम्हाला के स्कीम पाहिजे. इथं पाहायचं तुम्हाला, पाहत असताना इथं के स्कीम मी दाखवतो तुम्हाला के स्कीम. हे बघा, इथं लिहित असताना इथं कोणती स्कीम पाहिजे, के स्कीम. हे बघा सर्वात महत्वाचं आहे के स्कीमची बुक. ठीक आहे, आता काही विद्यार्थी म्हणतात की सर जुने की नवीन, जुनं घ्या, नो प्रॉब्लेम, जर पैसे वाचवायचं असेल जुनं घ्या सेकंड इयर वालापासून, पण असं जर लिहून असेल के स्कीम जर लिहून असेल तेच बुक घ्या. जर I scheme इथं लिहून असेल तर घेऊ नका, हे तुमच्या कामाचं नाही आहे. ठीक आहे, जिथं के स्कीम आहे फर्स्ट इयरचे आहे त्यांच्यापासूनच हे बुक घ्या, म्हणजे मागच्या वर्षीच्या विद्यार्थ्यापासूनच घ्या हे बुक, बाकी कोणापासून घेऊ नका. तर फिजिक्सचं वेगळं येते आणि केमिस्ट्रीचं वेगळं येते. ठीक आहे, याची प्राइस जी आहे ते एकशे पंच्याण्णव रुपये येते. आणि हे जवळच्या दुकानामधून शॉप करा, शॉपमधून बाय करा, ऑनलाईन बाय करू नका, ऑनलाईन मध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये कन्सेशन मिळणार नाही. ठीक आहे, आता याचं मोबाईल व्हर्जन पण येते, म्हणजे मोबाईलमध्ये पण आपण याचा अभ्यास करू शकतो डायरेक्टली, हे पण आहे, त्याला ई बुक म्हणतात. पण मोबाईल पेक्षा तुम्हाला कधीही हार्ड कॉपी आपल्या हातात जे वाचन करतो आपण जुन्या काळापासून जे वाचत आलो ते सर्वात बेस्ट आहे. म्हणून मोबाईल ई बुक याचं बाय करू नका, पीडीएफ बाय करू नका. पीडीएफ स्वस्तात मिळते पण ते पीडीएफ बाय करू नका. पीडीएफ बाय केला तर तो तुमच्या डोळ्यावर परिणाम होते, म्हणून हार्ड कॉपी घ्या, छापलेलं पुस्तक घ्या, ते सर्वात महत्वाचं आहे. दुसरं त्याच्यानंतर याच्यामध्ये एक इंग्लिशचं बुक आहे कम्युनिकेशन स्किल. ठीक आहे, याच्यामध्ये पण के स्कीम लिहिलेलं आहे का ते पाहायचं आणि के स्कीम वाला बुक तुम्ही डाउनलोड म्हणजे विकत घ्यायचं, तीनशे पंचवीस रुपये त्याची किंमत आहे. ठीक आहे, आता सर्वात महत्वाचं म्हणजे हे सगळे बुक्स तुम्हाला I C T जे बुक्स आहेत हे बुक्स बुक्सचं मटेरियल तुम्हाला दिलेले आहे, सगळे बुक्स तुम्हाला विकत घेता येतात, घेऊ शकता. पण विकत घेण्याची घाई करू नका, कॉलेजमध्ये जा, एक हप्त्यापर्यंत काहीही घेऊ नका, माझं असं मत आहे, मी या मताचा आहे.
सर लोक काय म्हणतात, कॉलेजचे शिक्षक लोक काय सांगतात, मुलं सांगतात, माझं ऐका काही थोडंफार, तुम्हाला जे तुमच्या मनाला पटलं ते करा. माझं काम आहे फक्त तुम्हाला अवगत करणं की फर्स्ट सेमिस्टरमध्ये कोणते बुक्स लागतात, कोणते मटेरियल लागतात, पण तुम्हाला काय घ्यायचं हे तुम्ही ठरवा. कॉलेजचे सर लोक तुम्हाला मार्गदर्शन करतील, अजून त्यांचा पण निर्णय घ्या आणि नंतर एक हप्त्याच्या नंतर तुम्ही बुक्स आणि जे काही स्टेशनरी आहे ते बाय करा. घाई करू नका, घाई करसाल तर फसा. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे ड्रॉइंग शीट लागते का, हा प्रश्न आहे. यस, ड्रॉइंग शीट सर्वांनाच लागते. इंजिनिअरिंग ग्राफिक्स जो आहे तो तुम्हाला एक हे आहे, इंजिनिअरिंग ड्रॉइंग आणि इंजिनिअरिंग ग्राफिक्स एक सब्जेक्ट आहे जो प्रॅक्टिकल आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ड्रॉ करावं लागते. तर ड्रॉ करण्यासाठी ड्रॉइंग शीट आपल्याला लागते, ड्रॉइंग बुक लागते. पॉलिटेक्निकसाठी ड्रॉइंग बुक आणि ड्रॉइंग शीट लागतात. तर हे जे ग्राफिक्स सर शिकवतात ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजून सांगतील की काय लागते एक्झॅक्टली, आणि तुम्हाला दाखवतील पण ते. हा प्रोडक्ट आहे ड्रॉइंग शीटचा. ठीक आहे. ड्रॉइंग शीट कशी असते, तर ड्रॉइंग शीट मी तुम्हाला दाखवतो इथं, ही अशी ड्रॉइंग शीट असते. ठीक आहे. या ड्रॉइंग शीट लागतील आणि त्याच्यानंतर ड्रॉइंग बुक पण लागल. ठीक आहे. ड्रॉइंग शीट आणि ड्रॉइंग बुक, पण पॉलिटेक्निकचा माझा इंजिनिअरिंगचा वेगळं असते, पॉलिटेक्निकचा वेगळं असते. तर पॉलिटेक्निकचा ड्रॉइंग बुक लागतो. आता ह्या ज्या ड्रॉइंग शीट आहे, ह्या ड्रॉइंग शीट ठेवण्यासाठी एक कंटेनर लागते किंवा होल्डर म्हणतात त्याला, ड्रॉइंग शीट होल्डर किंवा कंटेनर लागते, तो पण घ्यावा लागते. पण हे कॉलेजमध्ये एक हप्ता गेल्यानंतर कॉलेजचे सर लोक तुम्हाला मार्गदर्शन करतील तेव्हाच घ्या. मी फक्त तुम्हाला एक माहिती असली पाहिजे त्याच्यासाठी व्हिडिओ बनवतो. ठीक आहे, पण घाई करू नका ह्या गोष्टी सगळ्या घेण्याची. त्याच्यानंतर इथं आपण म्हटलेलं आहे लागते का, तर यस, ए थ्री साईजची शीट लागते तुम्हाला, एक ड्रॉइंग बुक लागते पॉलिटेक्निक करिता. ठीक आहे. त्याच्यानंतर याची एक बुक असते इंजिनिअरिंग ग्राफिक्सची, ते ग्राफिक्सची बुक तुम्ही घेऊ शकता. आताच आपण पाहिलेलं आहे टेक्स्ट, टेक्स्ट बुक्स असते ते, आणि प्रत्येक प्रॅक्टिकलचे रेकॉर्ड जे आहेत ते तुम्हाला कॉलेज प्रोव्हाइड करते. म्हणजे प्रॅक्टिकल रेकॉर्ड जे असतात आपले प्रॅक्टिकल, जसं फिजिक्स आहे, केमिस्ट्रीचा आहे, है ना, याचे प्रॅक्टिकल मॅन्युअल्स आहेत. हे प्रॅक्टिकल मॅन्युअल्स मी पण तुम्हाला प्रोव्हाइड करेन, ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, त्याच्या प्रिंट काढायच्या, कुठूनही बाय करू नका. ठीक आहे. किंवा कॉलेज तुम्हाला प्रोव्हाइड करेल, एम एस बी टीने जर दिलं तर ते तुम्हाला त्याच्या झेरॉक्स मारायला लागते किंवा डायरेक्टली त्या प्रॅक्टिकल मधून तुम्हाला तिथेच लिहायला लागते, म्हणून प्रॅक्टिकल्स कुठून बाय करू नका. त्याच्यानंतर ड्रॉइंग पेपर शीट झाला, आपल्याला इन्स्ट्रुमेंट त्याच्यासाठी लागणार आहे. कोणते आहे, मिनी ड्राफ्टर लागते, कंपास बॉक्स लागते, सेट स्क्वेअर लागते, त्याच्यानंतर प्रोटेक्टर प्रोटेक्टर लागते. हे ड्रॉइंगसाठी मटेरियल लागते, तुम्हाला ड्रॉइंग करावं लागेल तसं. Pencil, H H two, H four, eraser, sharpener, scale, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहे. आणि हे ड्रॉइंगचे जे सर असतात ते व्यवस्थितरित्या तुम्हाला समजून सांगतील तेव्हा घ्या. ठीक आहे. पण मी तुम्हाला सांगणार आहे सांगत आहे की हे या गोष्टी लागतात. Plastic tube for sheet storage, हे शीटला स्टोरेज करण्यासाठी हा जो प्लास्टिक ट्यूब आहे याला कंटेनर म्हणतात. ठीक आहे. हा शीट होल्डर म्हणतात, हा तुम्हाला विकत घ्यायचा आहे. पण जेव्हा कॉलेजचे सर लोक म्हणतील, काही काही मुलं घेतही नाही, डायरेक्टली हातात गुंडाळी करतात त्याची शीटची आणि घेऊन जातात. ठीक आहे. तर हे पहिले डिपेंड करते फक्त व्यर्थ खर्च करू नका, जेव्हा खर्चाचा वेळ येते तेव्हाच खर्च करा. माझं ते मी त्या मताचा आहे. सर्वात महत्वाचं आहे कॅल्सी. कॅल्सी विकत घेत असताना लक्षात घ्या, कॅल्सी कोणती घ्यायची, ठीक आहे. तर कॅल्सी विकत घेत असताना तुम्हाला लक्षात इथं कोणती कॅल्सी घ्यायची, तर अशी कॅल्सी दिसते, पण कॅल्सीचा मॉडेल जो नंबर आहे तो कुठं लिहिला असते, तर लक्ष द्या. इथं कॅल्सी तुम्हाला दाखवतो मी, पण कॅल्सीचा मॉडेल नंबर बघा. कॅल्सीचा मॉडेल नंबर आहे F X nine nine one E S plus. ही कॅल्सी घ्यायची आहे तुम्हाला. अशा पद्धतीची कॅल्सी दिसते. ही कॅल्सी मागच्या साईडनं अशी दिसते आणि ही कॅल्सी जी आहे तुम्हाला बाराशे पर्यंत, बाराशे तेराशे रुपयापर्यंत मिळते. आणि ही दुकानातून घ्या, ऑनलाईन मागवू नका, ठीक आहे. ऑनलाईन महागात जाते, दुकानामधून कुठे कुठे नऊशे हजार रुपयाला, अकराशे रुपयाला मिळते ही, ठीक आहे. तर हे अकराशे ते बाराशेच्या मधात भेटून जाईल तुम्हाला ऑफलाईन मध्ये. पण घ्यायची कोणती याचा मॉडेल नंबर तुम्हाला लिहून देतो मी. तो मॉडेल नंबर इथं लिहिला असते, ठीक आहे. इथं चुकीचा ही जी पिक्चर आहे ही चुकीची पिक्चर आली आहे, पण इथं मॉडेल नंबर जो आहे तो इथं पाहायचा आहे तुम्हाला. केशिओ, कलर चेंज करतो मी, Casio F X F X nine nine one F X nine nine one E S E S plus, ठीक आहे. ही कॅल्सी तुम्हाला घ्यायची आहे, जी म्हणजे याच्या कॅल्सीमध्ये व्हेरायटीज आहेत, पण तुम्हाला महत्वाची कॅल्सी आहे याच्यामध्ये मल्टी फंक्शन्स आहेत. याला चालू कसं करायचं, तर इथे स्विच आहे, हा स्विच ऑन करायचा आहे, हे ऑन झालं, याला ऑफ करायचं आहे, शिफ्ट एसी दाबा, ऑफ होऊन जाते, ठीक आहे. ऑन ऑफ कसं करायचं याचा स्पेशल व्हिडिओ आपण घेऊन येऊ, कॅल्सी कसं ऑपरेट करतात ते घेऊन येऊ. पण कॅल्सी जो आहे तो तुम्हाला घेणं कंपल्सरी आहे, प्रत्येकाला हा कॅल्सी घ्यायला लागते. आणि हा जो कॅल्सी आहे असा दिसतो, ओके. आणि कॅल्सीचा मॉडेल नंबर आहे काय किती आहे, Casio F X nine nine one E S plus, हाच मॉडेल नंबर पाहून घ्यायचा. चुकीची कॅल्सी घेसाल तर फसाल, प्रॉब्लेम होईल तुम्हाला सॉल्व्ह करण्यामध्ये, खूप मोठा इश्यू येणार, हे लक्षात ठेवा, ठीक आहे. तर इथं मी तुम्हाला समजून गोष्ट सांगितलेलं आहे. कॅल्क्युलेटर आणि स्टेशनरी, सायंटिफिक कॅल्क्युलेटर लागतं तुम्हाला केशिओ, इथं मॉडेल नंबर दिलेला आहे Casio F X nine nine one E S plus, हाच तुम्हाला घ्यायचा आहे, याच्या व्यतिरिक्त कोणताही घेऊ नका, ठीक आहे. त्याच्यानंतर नोटबुक जे आहेत ते वन पर सब्जेक्ट म्हणजे त्याच्यासाठी नोटबुक लिहायचा, नोटबुक घ्यायचा आहे. डिपेंड करते तुम्हाला दोनशे पेजेस घ्यायचे आहे की चारशे पेजेस करायचं आहे. काही मुलं सगळी खिचडी एका बुकमध्येच करतात, एकच नोटबुक घेतात आणि त्याच्यामध्ये सगळे सब्जेक्ट लिहित बसतात. काही मुलं सेपरेट सेपरेट बुक करतात, मॅथसाठी वेगळं, इंग्लिशसाठी वेगळं, बेसिक सायन्ससाठी वेगळं आणि कोचिंग क्लासेससाठी वेगळं, असे वेगवेगळे सेपरेट बुक करतात. ते तुम्हाला टेक्स्ट नोटबुक जे आहे ते लिहून घ्या, म्हणजे लिहायसाठी घ्यायचं आहे, ठीक आहे. पेजेस डिपेंड करतो तुम्हाला कोणत्या पेजेसचे घ्यायचे आणि किती पेजेस घ्यायचे. त्याच्यानंतर पेन, पेन्सिल, हायलायटर, मार्कर्स ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहे. प्रॅक्टिकल फाईल जे आहेत ते कॉलेज प्रोव्हाइड करते, म्हणजे कॉलेजमधून तुम्हाला पीडीएफ इन ग्रुपवर आणि मी सुद्धा आपल्या ॲपवर तुम्हाला पीडीएफ डायरेक्टली फ्रीली देईन, त्याच्यावरून तुम्ही डाउनलोड करून त्याची प्रिंट आउट करू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर ग्राफ बुक्स, ठीक आहे, ग्राफ बुकची काही आवश्यकता नाही तुम्हाला, फक्त ड्रॉइंग बुक तुम्हाला पाहिजे. ठीक आहे, आता काही गोष्टी लक्षात ठेवा. कोणत्या? कॉलेज सुरू झाल्यावर पहिल्याच आठवड्यात सर्व साहित्य खरेदी करू नका, शिक्षकांचा सल्ला घ्या. एक हप्त्यापर्यंत बरेच स्टुडंट खूप काही करू राहिले, सर मी आता जातो, कपडे घेतो, बुक घेतो, सगळं घेतो. हे आपल्या दहावी अकरावी बारावी सारखं नाही आहे. पॉलिटेक्निकमध्ये थोडंसं एक हप्ता उशीर करा, म्हणजे तुमच्या सगळं जे प्रोसिजर आहे ते लक्षात येईल आणि ते जे बुक्स तुम्हाला घ्यायचे आहे कॉलेजचे सर तुम्हाला मार्गदर्शन करतील, योग्य ते मार्गदर्शन ऐका आणि त्याच्यानंतर मग डिसिजन घ्या. बुक सेकंड हँड घेतल्यास पैसे वाचतील, पण लक्षात ठेवा बुक्स जेव्हा तुम्ही विकत घेसाल सेकंड हँड तर के स्कीम त्याच्यावर लिहिलं असलं पाहिजे. जर के स्कीम असेल तेच तुमच्या कामाचं बुक आहे, अदरवाईज ते कामाचं बुक नाही आहे, तुम्ही घेऊ शकता. ऑनलाईन नोट्स व ॲप सुद्धा उपयोगी आहे. ऑनलाईन नोट्स म्हणजे आपल्या क्लासेसच्या नोट्स तुम्हाला उपलब्ध राहतील, ज्याच्यामधून तुम्ही इझिली अभ्यास करू शकता. आणि नोट्स जर घेतला, जसं मॅथमॅटिक्स आहे, बेसिक सायन्स आहे आपल्याकडे, तर याचे जर समजा तुम्ही नोट्स आपल्या क्लासमधून घेतल्या तुम्हाला बुक्स विकत घ्यायची गरज नाही. M S B T E books आहेत ते डाउनलोड करू शकता, युट्यूब लेक्चर्स आहेत हे तुम्ही बघू शकता. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोघांमध्येही बुक्स अवेलेबल आहे, पण मी ऑफलाईनचा प्रिफरन्स देईन तुम्हाला. आपल्या जवळच्या दुकानातून बुक्स विकत घ्या, ऑनलाईन घेऊ नका, मोबाईल रीडरमधून ई बुक विकत घेऊ नका. त्याच्यानंतर क्लासेस नोट्स ह्या आपल्याकडे असल्यामुळे तुम्हाला दुसरे कोणतेही बुक्स उपलब्ध म्हणजे विकत घ्यायची गरज नाही. तर हे सगळं स्टेशनरी, बुक्स, कॅल्क्युलेटर हे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिलेली आहे. हे जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा आणि जर समजा तुम्हाला बेसिक सायन्सचा क्लास लावायचा असेल तर नक्कीच खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. Thank you.